नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जिंतूर नगर परिषद या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार कुरेशी सुलताना बी शेख नईमुद्दीन या कुरेशी या प्रभाग 8 बच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि आज राज्याच्या राज्यमंत्री पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर आज त्यांनी 8 आणि 9 या वार्डामध्ये एक भव्य असा महिलांचा मेळावा सुद्धा घेतला आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद या मेळाव्याला मिळालेला आहे. या आपल्यासोबत या आपण 8 बच्या कार्यालयात आलेलो आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. आपल्यासोबत माबूद कुरेशी आहेत. त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय खोललेलं आहे.
जिंतूर शहर अध्यक्ष.
अध्यक्ष भाजपा पार्टीचे ते अध्यक्ष आहेत, आपल्यासोबत आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आज जिंतूरमध्ये एक भारतीय जनता पार्टीची लहर पसरलेली आहे, कारण की मेघना दीदी आणि आमचे रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या माध्यमातून ही त्यांनी केलेले कार्य, मेघना दीदीने केलेला परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका आणि सेलू तालुक्यामध्ये फार लौकिक कामं केलेली आहेत त्यांनी, आणि त्या लौकिक कामामुळे त्यांच्यामध्ये जनतेमध्ये एक उत्साहाची लहर पसरलेली आहे.
बंद करो, बंद करो.
आमच्या वार्ड क्रमांक 8मध्ये भरपूर विकास केलेला आहे. आमचे रस्ते पहा, आमची नाली पहा, आमचे खंब्याचे दिवे पहा, सगळ्या आम्हाला व्यवस्थितपणे पूर्ण सुविधा भेटलेल्या आहेत. मेघना दीदी बोर्डीकर जेव्हा विधानसभेवर निवडून आल्या तेव्हा त्यांना भरपूर मतांनी जिंतूर आणि सेलू या दोन मतदारसंघातील मध्ये त्यांना भरपूर मतांनी प्रतिसाद देण्यात आला आणि त्यांच्या विकासाच्या कामामुळे हा प्रतिसाद भेटत आहे. आज जे भेटत आहेत, आज महिलांचा भव्य दिव्य कार्यक्रम TJ function हॉलमध्ये घेण्यात आला आणि त्यांनी इतका आनंद व्यक्त केला, महिलांची गाठीभेटी गळाभेटी आणि प्रशंसा केली की मुस्लिम समाज आज आमच्याकडे 70 ते 80% आलेला आहे. कारण की ही लढाई विकासाची लढाई आहे. कोणत्याही जातीभेदीला किंवा ज्याला आपण म्हणतो नफरत से हम जीत नहीं सकते हैं, मोहब्बत से हम जग जीत सकते हैं, ऐसा ही बोर्डीकर परिवार आज मुस्लिम समाज और दूसरे समाज को साथ में लेकर चल रहा है. क्योंकि आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये आम्हाला लोक म्हणत आहे की तुम्ही आजही उत्साह साजरा करा, आनंद व्यक्त करा, डीजे लावा, फटाके फोडा, कारण की बोर्डीकर साहेब आणि आमच्या मेघना दीदी यांनी या वार्ड क्रमांक 8 मध्ये ज्या गाठीभेटी दिल्या आणि जे लोकांचे मने जिंकली आणि लोकांमध्ये एक लहर पसरली आहे भारतीय जनता पार्टीविषयी, कारण की प्रत्येक समाजामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काही ना काही गिफ्ट म्हणता येईल त्याला, ते देण्याचं काम देवाभाऊ आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आमचे दीदी आणि रामप्रसादजी बोर्डीकर साहेब हे जे काम करत आहे त्यांना नो चॅलेंज. परभणी जिल्ह्यामध्ये बोर्डीकर म्हणजे एक ब्रँड आहे आणि नगरपालिका चालवण्यासाठी जे त्यांनी उमेदवार दिलेला आहे प्रताप विनायकराव देशमुख हे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी नगरपालिकेचा अध्यक्षपदाचं पद भूषविलेलं आहे. त्यांना अनुभव आहे की नगरपालिका कशी चालवायची, नगरपालिकेचं प्रशासन कसं चालवायचं. आज मी 25 वर्षामध्ये मी जेव्हा नगराध्यक्षला होतो तेव्हा प्रतापभैया देशमुख माझ्या साखळीमध्ये नगरसेवक होते. त्यांनी कोणत्याही प्रकारे जातीवाद किंवा जातीभेदाला तळा किंवा सपोर्ट केलेला नाही आहे. तेव्हा प्रतापभैया देशमुखला 1260 मतं पडली होती, तेवढीच माबूद कुरेशी नगर अध्यक्ष होता त्याला सुद्धा 1260च मतदान पडली होती. एवढा कटाक्षपणे काम झालेलं आहे. आज आम्ही सुद्धा प्रभाग 8 मध्ये तेच काम करण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्हाला जेवढे मतदान पडतील तेवढे प्रताप भैया देशमुखला किंवा आमच्यापेक्षाही जास्त पडायला पाहिजे, कारण की नगराध्यक्ष आमचा आला तर आम्हाला किंमत आहे, नाहीतर नगरसेवकाला काही किंमत राहणार नाही. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, विकास करून घ्या. ही लढाई विकासाच्या माध्यमातून होत आहे, आज जी होत आहे. तर हे कोणत्याही जातीभेद किंवा कोणत्याही दुर्लक्षामुळे होऊ नये, आमच्या चुका होऊ नये. आम्ही जर हा वेळ गमावला तर आम्हाला हे 5 वर्ष आम्हाला त्रासाचे भोगावे लागतील असं माझं मत आहे. कारण की प्रत्येक दुसऱ्या वार्डामध्ये बराच विकास करायचा राहिलेला आहे आणि ते निधीचं काम जे करणार आहे ते आमचे मेघना दीदी साकोरे बोर्डीकर हे पालकमंत्री आहे, राज्यमंत्री आहे, त्यांच्याकडे 6-6 खाते आहे आणि कोणताही माणूस कोणत्याही जातीचा त्यांच्याकडे गेला तर ते नाही म्हणत नाही कामाला. कोणी जाऊ द्या, त्याला बाजूला बसवितात, चहा पाजतात, नंतर काम विचारतात, सांगा तुमचं काय काम आहे. आमच्या दीदीने आज जिंतूरवासियांचं आणि सेलूवासियांचं एवढं मन जिंकलेलं आहे, त्याला कोणतीही सीमा राहिलेली नाही आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, प्रत्येक वार्डामध्ये आमचे 25 उमेदवार आहेत. प्रत्येक जिंतूरवासियांनी प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाला आणि नगरसेवकाला भरभरीत घवघवीत भव्य मतांनी निवडून द्यावं एवढी आम्ही अपेक्षा करतो. सर्व जनते जिंतूरवासियांना विनंती करतो की बोर्डीकर साहेबावर जे प्रेम करणारे, जे 1995 पासून मुस्लिम समाज त्यांच्यासोबत आहे, त्यांनी कधीही जिंतूरमध्ये कोणताही गंभीर विषय असो त्यांनी आपल्या अंडरमध्ये ते सॉल्व्ह केलेलं आहे. आजपर्यंत जिंतूरमध्ये 2001 1925 पासून एकही दंगल किंवा काही विशिष्ट प्रकार घडलेला नाही आहे. एवढी क्षमता ही बोर्डीकर परिवारामध्येच आहे. आता आपण बाहेरचे व्हिडिओ पाहतात, हे पाहतात, विरोधक बाहेरचे व्हिडिओ पाठवित आहे, असं बघा, ते बघा, हे बघा. कोणत्याही आमिषांना किंवा गैरसमाजाला बळी पडू नका, एवढी मी सर्व जिंतूरवासियांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 तारखेला मतदान करायचं आहे आणि जिंतूर शहराचा विकास करण्यासाठी ते जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मेघनाताई बोर्डीकर गल्लोगल्ली जाऊन मतदारांना आवाहन करत आहेत की मतदान करा आणि भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय करा. आपण प्रभाग 8 मध्ये ब मध्ये आलेलो आहेत. या ठिकाणी माबूदभाई यांच्या कार्यालयावर आपण या ठिकाणी येऊन आज या जनतेची मुलाखत घेतलेली आहे. आपल्यासोबत नागरिक आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण? क्या आहे, क्या कहेंगे आप?
मुन्ना भैया कुरेशी को मतदान.
कोणाची हवा आहे?
मुन्ना भैया कुरेशी.
इकडे एकच पॅटर्न चालतं, बोर्डीकर.
या ठिकाणचं नागरिकांनी आणि मतदारांनी सांगितलेलं आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.